उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर आता सावंतवाडीतील अपक्ष उमेदवार विशाल परब यांच्या गाडीतील सामानाचे झाले निवडणूक यंत्रणेकडून चेकिंग. आकांडतांडव नाही तर हसतमुखानं पोलिसांना केले सहकार्य. निवडणूक आचारसंहितेच्या काळात निवडणूक आयोगाची यंत्रणा जेव्हा आपल्या गाडीचं किंवा सामानाचं चेकिंग करते तेव्हा अनेक नेत्यांचा इगो हर्ट होतो. अशाच चेकिंगमध्ये उद्धव ठाकरे किती संतापले होते हे देखील जनतेने पाहिले. तर दुसरीकडे त्यांच्या संतापाला ट्रोलिंग करत भाजपनेही देवेंद्र फडणवीस यांच्या बॅगचे चेकिंग झाल्याचा व्हिडिओ टाकला होता. आपल्या बॅगचे चेकिंग होताच उद्धव ठाकरे यांनी अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्या सामानाचेही हिंमत असेल तर चेकिंग करून दाखवा असे आवाहन दिले होते. निवडणूक आयोग कायद्याप्रमाणे काम करत असून प्रसंगी अमित शहांचे हेलिकॉप्टरसुद्धा चेक केले जाईल असे प्रत्युत्तर दिले होते. अमित शहा किंवा नरेंद्र मोदी यांच्या हेलिकॉप्टरच्या चेकिंगचं पुढे काय झालं माहीत नाही, पण सावंतवाडीमधील सध्या पूर्णपणे चर्चेत असलेल्या अपक्ष उमेदवार विशाल परब यांच्या गाडीचं चेकिंग मात्र आज कसून करण्यात आले. विशाल परब हे संयमी आणि शांत नेतृत्व म्हणून ओळखले जाते. यावेळी त्यांनी पोलिसांना शांतपणे आपले काम करू दिले. गाडीत आक्षेपार्ह असं काहीच न मिळाल्यानंतरही किंचित सुद्धा आकांडतांडव न करता पोलिसांची आस्थेने चौकशी केली आणि हसतमुखाने त्यांचा निरोप घेऊन ते पुढे दौऱ्यावर निघाले. त्यांच्या गाडीतील सामानाच्या चेकिंगचा आणि त्यांच्या हसतमुख वागणुकीचा हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.